संतोष देशमुखचे मारेकरी अद्याप मोकाटच या विषयावर आपण भाष्य करत आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांचं दुर्दैवी अपहरण करण्यात आलं आणि त्यांचा निर्घृण असा खून करण्यात आला. या खुनामध्ये सहा आरोपी आहेत आणि त्यातले तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. मुख्य सूत्रधार आणि इतर दोन आरोपी अद्याप मोकाट आहेत. वास्तविकतः गुन्हेगारांना कोणती जात नसते, कोणता धर्म नसतो, गुन्हेगार हीच त्यांची जात असते आणि जर ते क्रूर कर्म करत असतील तर त्यांना कायद्यानं कठोर शासन झालं पाहिजे. कारण असं झालं नाही तर भविष्यात गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहणार नाही, लोक कायदा हातात घेतील आणि त्यामुळं हे आवश्यक आहे. मात्र यातील काही आरोपी हे राजकीय पक्षाशी संबंधित आहेत किंवा आणखी एक गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. तिथं जी अवादा एनर्जी कंपनी आहे विंडमिलची, तर या अवादा कंपनीच्या अधिकारी सुनील शिंदे यांनीसुद्धा दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली म्हणून अशा प्रकारचा एक गुन्हा त्या ठिकाणी केज पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. आणि या गुन्हेगाराचं समर्थन करणारा काही पोस्ट त्या दिवशी व्हायरल होत होत्या, बाप तो बाप होत आहे अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीच्या पोस्ट काही चुकीचे लोक, कारण गुन्हेगाराला जातच नसते, जातीचा विषय नाही हा, हा गुन्ह्याचा विषय आहे. आणि जर त्या सरपंचाला अशा निर्घृण पद्धतीनं असं मारलं असेल की त्यांच्या म्हणजे डोळ्याला लायटर नाही, लायटरनं डोळे जाळले, बोट तोडले, अगदी शरीराचा कुठलाही भाग राहिला नाही की तिथं मारलं नाही, प्रचंड दीड दोन तास प्रचंड अमानुष मारहाण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि एवढं करताना त्यांना साधं काही वाटलं नाही, अगदी छातीवर उड्या मारू मारू त्यांना त्या ठिकाणी मारलेला आहे. बेदम मारहाण करून रस्त्याच्या कडेला व त्या ठिकाणी मृतदेह टाकलेला आहे. खरं तर हे व्यवस्थेला चॅलेंज आहे. का <clears throat> काल विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने हा मुद्दा चर्चेला गेला. विशेषतः वरिष्ठ सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांनी हा मुद्दा उचलून धरला की संतोष देशमुखांचे मारेकरी अद्याप मोकाट आहेत आणि त्यांनी <clears throat> त्या खंडणी प्रकरणातल्या आरोपी हा राजकीय पक्षाशी संबंधित आहे असं जाहीरपणे सभागृहामध्ये विधिमंडळाच्या त्या ठिकाणी नाव घेतलेलं आहे. तर बाहेर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर याशिवाय जितेंद्र आव्हाड आणि इतर काही आमदारांनी पत्रकार परिषद घेऊन या गुन्हेगारांना तात्काळ अटक करणं गरजेचं आहे अशा प्रकारचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. कारण असं जर झालं तर गुन्हेगारांना मोकळं पुरण मिळेल. जर गुन्हेगाराला कोणी राजकीय व्यक्ती जर पाठबळ देत असतील किंवा राजकीय व्यक्तीच्या दबावापोटी जर पोलीस ॲक्शन घेत नसतील तर मग गुन्हेगारांचं फोफावेल आणि या ठिकाणी अंधाधुंद माजेल. त्यामुळं या ठिकाणी गुन्हेगारांना चाप बसणं आवश्यक आहे. या <clears throat> या प विधान परिषदेमध्ये उत्तर देताना मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आश्वासित केलं सभागृहाला की गुन्हेगार हा कोणीही असो त्याला पाठीशी घातल्या जाणार नाही. अगदी ए आयच्या मदतीनं सुद्धा त्या ठिकाणी मदत पडली, गरज पडली तर त्याचीसुद्धा मदत घेऊ, परंतु गुन्हेगाराला आपण बिलकुल सोडणार नाही आणि त्याला कठोरात कठोर शासन या ठिकाणी केलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सभागृहाला दिलेला. मात्र खंत या गोष्टीची वाटते की नऊ तारखेला हा गुन्हा दाखल म्हणजे हा प्रकार घडलेला आहे. नऊ तारखेला दुपारी तीन वाजता हा प्रकार घडलेला आहे आणि आज जवळपास सतरा तारीख आहे आणि एवढ्या दिवसामध्ये सुद्धा जर हे आरोपी मिळत नसतील तर गंभीर गोष्ट आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथे या आरोपींना म्हणजे अगदी पोलिसांसमोर हे आरोपी पळून गेलेले आहेत. म्हणजे ही एक हा एक किळसवाणा प्रकार या ठिकाणी म्हणता येईल. परंतु राज्याच्या गृह खात्यावर सामान्य माणसांचा विश्वास आहे आणि <clears throat> सरकारसुद्धा कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणाचीही गय करणार नाही याचा विश्वास लोकांना आहे. आणि म्हणून या विश्वासाला आता हे कधीपर्यंत हे मारेकरी सापडतायत किंवा यांच्या तात्काळ मुसक्या आवळणं हे अत्यंत गरजेचं आहे.